आक्षेपार्ह पोस्टमुळे दोन गटात निर्माण झालेल्या तणावानंतर पुण्यातल्या यवतमधली परिस्थिती नियंत्रणात. गावात जमावबंदी लागू, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आज रायगड दौरा. अनेक मोठे नेते राष्ट्रवादीत प्रवेश करणार. eknath Shinde आणि भरत गोगावलेंना धक्का. मनसे अध्यक्ष raj thackeray आणि sanjay raut आज एकाच मंचावर येणार. शेतकरी कामगार पक्षाच्या 78व्या वर्धापन दिन सोहळ्याचं दोघांनाही निमंत्रण. Shiv Sena मनसेत जवळीक वाढत असल्याचं अधोरेखित. rohini khadse शरद पवारांच्या भेटीला. पती प्रांजल खेवलकरांच्या अटकेनंतर पहिल्यांदाच भेट घेणार. पतीच्या अटक प्रकरणात भेटीला महत्व. संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाडही गोविंद बागेत. मुंबईहून पुण्याला केवळ 1.5 तासात पोहोचता येणार. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींची माहिती. पुढच्या 15 दिवसात महामार्गाच्या कामाचं भूमिपूजन करणार असल्याची माहिती. 2024च्या पश्चिम बंगाल स्फोटातील आरोपीला नाशिकमधून अटक. एनआयएची पोलिसांच्या मदतीनं कारवाई. आरोपी 7 ते 9 महिने वेषांतर करून नाशिकमध्ये राहत असल्याचं समोर. मुंबईतील मिठी नदी घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेकडून आरोपपत्र दाखल. केतन कदम आणि जय जोशी विरोधात 7,000 पानांचं आरोपपत्र. 65 कोटी 54 लाखांचा गैरव्यवहार झाल्याचं समोर. तुळजापुरातील तुळजाभवानीची तलवार गहाळ झाल्याचा आरोप. पुजाऱ्यांचा द्रविड शास्त्रींवर आरोप, तर मंदिर प्रशासनाची सावध प्रतिक्रिया. कोल्हापूरच्या महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठीच्या स्वाक्षरी मोहिमेला 2 लाखाहून अधिक जणांचा पाठिंबा. राष्ट्रपतींना साकडं घालणार. मुंबईतील दादरमधील कबूतरखाना हटवण्यास स्थानिक आणि पक्षीप्रेमींचा विरोध. कबूतरखाना हटवण्यास आलेल्या महानगरपालिकेच्या पथकाला जमावानं रोखलं. 3,000 कोटींच्या कथित कर्ज घोटाळ्याप्रकरणी उद्योगपती अनिल अंबानींविरुद्ध ईडीकडून लुकआउट सर्क्युलर जारी. 5 ऑगस्टला दिल्लीच्या ईडी कार्यालयात हजर राहण्याचे आदेश. माजी पंतप्रधान देवेगौडांचे नातू प्रज्वल रेवण्णाला आज शिक्षा ठोठावणार. 47 वर्षीय मोलकरणीवर बलात्काराचा आरोप सिद्ध. रेवण्णा विरुद्धच्या 4 पैकी एका प्रकरणाचा निकाल काल जाहीर.